नमस्ते, मी Kiran Mastaani Barshikar. Welcome to my YouTube channel. तर मित्रांनो, आज आहे गुरुपौर्णिमा. तर सर्वात प्रथम तुम्हा सर्वांना गुरुपौर्णिमेच्या हार्दिक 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 शुभेच्छा. तर गुरुपौर्णिमा म्हणल्यानंतर मित्रांनो, आपण आपल्या गुरूंचे पाय पुसतो, त्यांचा आशीर्वाद घेतो. गुरु म्हणजे आपल्याला जो चांगला मार्ग दाखवतात ते असतात आपले गुरु. आपल्याला सुखादुःखात आपल्यासोबत राहतात, आपल्याला प्रत्येक गोष्टीत साथ देतात, ते आपले गुरु. आपल्याला शिक्षणामध्ये चांगले संस्कार देतात, चांगलं शिक्षण देतात, ते म्हणजे आपले गुरु. आणि सगळ्यात मोठे आणि श्रेष्ठ म्हणजे आपले आई आणि वडील, कारण त्यांनी आपल्याला जन्म दिला, त्यांनी आपल्याला लहानाचं मोठं केलं, त्यांनी आपल्याला चांगले संस्कार दिले, ते म्हणजे आपले आई वडील. आणि त्यामुळे मी सगळ्यात जास्त मानते माझे आई आणि वडील, कारण तेच माझे सगळ्यात मोठे गुरु. मी पूर्ण जगदुनिया फिरून आले, पण कुठंच आईची माया आपल्याला भेटत नाही, है ना. त्यामुळं कारण कितीही आपण किन्नर म्हणून आपण एखाद्या म्हणजे गुरु करतो, पण काही किन्नर पण चांगले भेटतात, तर काही गुरु आपल्याला चुकीचा मार्ग दाखवतात, आपल्याला वाईट वळणाला लावणारे असे पण आहेत आणि स्वार्थी पण आहेत, आणि काही म्हणजे एकदम आपल्यावर जीव ओवाळून टाकणारे असेही काही गुरु आहेत. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग खूपच छान होणार आहे आणि मी आज गुरुपौर्णिमेनिमित्त मी चालले आहे माझ्या आईकडे, कारण माझी आईच माझ्यासाठी सगळ्यात मोठी गुरु आहे, तिच्यापासूनच मी आहे. तर ही आहे माझी आई. माझ्या आईकडून पण तुम्हा सर्वांना गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. तर मित्रांनो, मी कधीच आईसाठी एवढं काही असं केलंच नव्हतं, कारण आमच्या दोघीचं जीवन खूपच दुःखात गेलेलं आहे, आईचं पण आणि माझं पण. माझ्या आईलाही आई वडील, आईनं माझ्या त्यांच्या आईचा चेहराही पाहिलेला नाही. लहानपणापासून खूप म्हणजे खूप दुःख भोगले आणि आम्ही जन्मल्यापासूनही तिला खूप दुःख भोगावे लागले आणि आमचं आयुष्य पूर्ण दुःखातच गेलं. आणि ही पहिलीच माझ्या आईची आणि माझी गुरुपौर्णिमा अशी झाली, त्यामुळे आईच्या चेहऱ्यावर आनंद मावत नव्हता मित्रांनो. त्यामुळे मी पहिल्यांदा आईच्या पायावर दूध ओतून नंतर पाण्याने हे करून माझ्या पदराने पुसून परत आईच्या पायाला हळदी कुंकू लावले. हे भाग्य मला भेटलं, कारण आई खूप सिरियस होती दोन वर्षाखाली. आम्ही दहा पंधरा लाख रुपये घालून जेवढं आम्ही कमवलं होतं ते घालून सगळं काही आम्ही आईला वाचवण्याचा प्रयत्न केला आणि आई वाचली. ह्यापेक्षा मोठं काय आहे, कारण ती आज या दुनियेत आहे आणि मी आहे ती सर्व आईचा आशीर्वाद आणि आईमुळेच जे काही आहे ते आहे. मित्रांनो, तुम्हीही तुमच्या आईला जपा, तिची काळजी घ्या, तिच्या चेहऱ्यावरचा आनंद पहा, खूप मोठा होतो आपल्यामुळे. त्यांचं मन कधी दुखवू नका, त्रास देऊ नका आईला.
कोणीही असो, आईची काळजी घ्या, कारण आई आहे तर सगळं आहे. त्यामुळे आईच्या आशीर्वादाशिवाय काहीच नाही. आपण आज जे काही आहे आणि काही घडणार आहोत ते आईच्या आशीर्वादानेच आहे.
काय बोलायचं सांगा.
काय पण काय पण बोलतो त्यामध्ये.
त्यामुळे आणि आईचे काही गोष्टी ऐकून बघा, तुमच्या डोळ्यातही नक्की पाणी येईल.
पेढ्याचं कुठे?
तुम्हाला सगळ्यांना वाटत असं मी मोठी आहे, महान आहे, मला काय कमी नाही, पण माझी जिंदगी एक लावारीस आहे. मला ह्या जगात कोण नाही, आई नाही, बाप नाही, बहीण नाही, भाऊ नाही. पण नशिबाने मला काय तर जीवनात चांगली संधी घडली, दोन मुलं झाले, पण त्यातनं माझा एक हिरा असा भेटला की हौस होती मुलीची, पण देवाने मला खरंच मुलगी दिली. पण भले किन्नर जगाला वाटत असन, पण ती किन्नर जरी असन तरी पण तिने अख्ख्या जगामध्ये नाव कमवून टाकले. भावांनो, बहिणींनो, माझ्या मुलांनो, मुलींनो, तर तुम्ही काय पण करा, पण माझ्या मुलीला वरती आणा. तिचा आणि त्यांचा आशीर्वाद घेतल्याने तुमचं घर भरभराट येईल, तुमच्या मुलं बाळा, तुमचे आई बाप सुखरूप सगळे काय होत्या. मला तर ही पहिल्या आज अशी खुशी भेटली की जगात मला कधीच भेटली नाही. मला माझी आई भेटली नाही, पण माझ्या लेकरांना मला वाटतं की माझ्या बा ह्या लेकरांना, दोन्ही लेकरांसाठी मला मी त्यांच्यासाठी असाय. पण मी काय माझ्या माघारी सगळे तुम्हीच तिच्या पाठीशी उभा राहा, ही माझी नम्र विनंती आहे. आणि तिला कसे वरती आणायचं हे सगळं तुमच्या हातात आहे आणि तुम्हीच जे काय करताल ते तुम्हीच करताल. मी काय जन्म देऊन मर बाजूला झाले, लहानाचं मोठे केले, पण पुढे आणणारे तिला तुम्हीच आहेत. असं बी करू शकताय तुम्ही. ती सगळ्यांनी जर एक विचार केला तर तुम्ही उद्या तिला टी व्हीमध्ये सुद्धा बघू शकताय.
सगळ्यांना खूप खूप धन्यवाद की माझ्या आईला आम्ही असं पाहण्यासाठी आम्ही आज दोन वर्षापूर्वी खूप म्हणजे खूप दुःख भोगले, तेव्हा आई आज अशी बसलेली आहे. कारण तिचा मोठा हार्टचं खूप मोठं ऑपरेशन झालं होतं, त्याच्यामध्ये तिची खूप सिरियस कंडिशन खूप खराब झाली होती.
तर
त्यामुळे आम्ही भरपूर पैसा सगळं घालून आज तिला उभं केले आणि देवाने माझ्या पाठीशी उभे राहून माझ्या आईला नीट केलं. त्यामुळं मी देवाची पण फार फार आभारी आहे. आणि सर्वांना अशीच आई मिळो आणि कुठल्याच किन्नरवर कधीच आयुष्यात नाही अन्याय नाही व्हावा. त्यांच्या घरच्यांनी त्यांना घरात घ्यावं, त्यांना जसं पहिलं लहानपणापासून सांभाळत होते तसंच तिथून पुढं पण सांभाळावं.
ते बोलायचंय मला. तर एक माझ्या ऑपरेशनच्या वेळेस माझ्या लेकराने दहा टक्क्यांनी वीस टक्क्यांनी पैसे काढले, चौदा ते पंधरा लाख. पाक बँगलोरपर्यंत पोट पाठवलं, मुंबईपर्यंत, सोलापूर, सगळं काय केलं. पण तिनं हार नाही मानली आणि जिद्द नाही सोडली. डॉक्टरांनी सांगितलं शिवीला न्या, सुसनला न्या, पण तिनं सगळं काय केलं. पण जी मुलगा करू शकत नाही ते एक किन्नर आपली करू शकते. आणि जरी कुणाच्या घरात पोटाला आला आणि जरी तसं काय व्हायला लागलं तरी त्याला हाकलून देऊ नका, त्याला नाराज करू नका.
माझ्या पण मा घरात आधी मुलगाच होता, असंच होतं. पण मला माहिती मला माहीत नव्हतं काय असतं काय नाही. माहिती झाल्याच्या नंतर मी इथून चेन्नईला गेले असेल, मला तर माहीत पण नव्हतं आत ना पत्ता ना काय ना माहीत नव्हतं, पण मी गेले. का तर पोटाला नाग जरी आला तर आईला अप्रोग असतो. म्हणून मी सगळ्यांना सांगते, कुणा कुणाच्या बी घरात कधी कुठं झाला, कधी कोणावर त्यांच्यावर हसू नका, टिंगल उडवू नका, त्यांना पत्रांनी मायाच्या सावलीखाली घ्या, तीच तुमचे उपकार फेडते.
तर मित्रांनो, आम्ही मी माझ्या आईनं खूप म्हणजे खूप दुःख भोगलेले आहेत आणि माझ्या आईकडं पण होतं, माझ्याकडं पण होतं, पण सगळं आईच्या आजारामुळं ते आम्ही गेलं. आणि आज मी खूप कष्टानं म्हणजे नाही का, तुम्ही तर मा पाहता की मी रोडवर सिग्नल मागते, दुकानात मागते, लोकांना आशीर्वाद देऊन आज मी माझ्या आईसाठी एक छोटंसं गिफ्ट घेतलेलं आहे मित्रांनो, आणि ते मी तिला द्यायचं आहे. तिला आणखीन माहीत नाही मी काय आणले ते. आणि एक वेळेस म्हणजे नाही का, माझ्या आई कानांमध्ये सगळीकडे नकली घालते, त्यावेळेस मला खूप वाईट वाटलं. एक दिवशी तिच्या कानात पू आला, मग त्यावेळेसच मी ठरवलं आणि मी आज घेऊन आले.
बाजी.
रुक रुक हा.
बघा, आता मी बोललेलं काही खोटं आहे का? सगळं काही खरंच आहे ना?
हे करून.
हा.
तर मित्रांनो, ब्लॉग कसा वाटला तुम्ही नक्की सांगा. आणि आईचं म्हणणं तर तुम्ही ऐकलंच असेल, आणि ऐकल्यानंतर व्हिडिओ पूर्ण बघा, तुमच्या डोळ्यात नक्की पाणी येईल मित्रांनो. लाईक करा, सबस्क्राईबर करा आणि तुमचा सपोर्ट आणि तुमची साथ अशीच कायम राहू द्या. धन्यवाद.